बातमी मुंबईकरांसाठी. मुंबईकरांचा प्रवास आणखी सुसाट होणार आहे. सागरी महामार्गाच्या महत्त्वाच्या टप्प्याचं लोकार्पण झालेलं आहे. वांद्रे वरळी सेतूला जोडणाऱ्या पुलाचं लोकार्पण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते झालेलं आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार हे उपस्थित होते. सागरी महामार्गाचं लोकार्पण होत आहे. बिंदू माधव ठाकरे चौक वरळी येथे हा लोकार्पण सोहळा होतो. या टप्प्यामुळे मरीन ड्राईव्ह ते वांद्रे प्रवास 20 मिनिटांमध्ये होणार आहे. तर आपण ही ताजी दृश्य पाहतो आहोत. सागरी महामार्गाचं लोकार्पण हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते आता झालेलं आहे. मुंबईकरांचा प्रवास आता आणखी सुसाट होणार आहे. सागरी महामार्गाच्या महत्त्वाच्या टप्प्याचं लोकार्पण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते झालंय. वांद्रे वरळी सेतूला जोडणाऱ्या या पुलाचं लोकार्पण झालेलं आहे. आणि आता आपण ही तिथली ताजी दृश्य पाहतो आहोत. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तिथे उपस्थित आहेत. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे देखील उपस्थित आहे आणि ते तिथल्या भागाची पाहणी देखील करतात. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तिथे उपस्थित आहेत. ते तिथली पाहणी करत आहेत. तिथल्या प्रोजेक्ट संदर्भात, प्रकल्पासंदर्भात ते माहिती घेत आहेत. सागरी महामार्गाचं लोकार्पण हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात आलेलं आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे देखील तिथे उपस्थित आहेत. बिंदू माधव ठाकरे चौक वरळी इथे हा लोकार्पण सोहळा झालेला आहे. या टप्प्यामुळे मरीन ड्राईव्ह ते वांद्रे प्रवास 20 मिनिटांमध्ये होणार आहे. या सागरी महामार्गाचं लोकार्पण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते झालेलं आहे. शिवाय हा मार्ग कसा असेल या संदर्भातली माहिती पोस्टर्सच्या माध्यमातून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दिली जाते. सागरी महामार्गाच्या लोकार्पणामुळे महत्त्वाचा असा हा टप्पा आता टप्प्याचं लोकार्पण झालंय. यामुळे मुंबईकरांचा प्रवास सुसाट होणार आहे. तर आता तिथे उपस्थित तिथल्या अधिकाऱ्यांकडून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच उपमुख्यमंत्री यांना या सगळ्या प्रकल्पासंदर्भात माहिती दिली जाते.
मुंबईकरांचा प्रवास आता या महामार्गामुळे आणखी सुसाट होणार आहे. महत्त्वाच्या टप्प्याचं लोकार्पण झालेलं आहे आणि वांद्री वरळी सेतू पुलाला हा जोडणारा प्रकल्प आहे आणि त्याचं लोकार्पण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते झालेलं आहे. आणि आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून देखील हा सगळा प्रोजेक्ट, हा सगळा प्रकल्प पाहू शकतो. ग्राफिक्सच्या माध्यमातून तुम्हाला या सगळ्या प्रोजेक्ट संदर्भात माहिती जय महाराष्ट्राच्या माध्यमातून दिली जाते. हा मार्ग नेमका कसा असणार आहे या संदर्भातली माहिती आम्ही तुम्हाला पुरवतो आहोत. या टप्प्यामुळे मरीन ड्राईव्ह ते वांद्रे प्रवास 20 मिनिटांमध्ये होणार आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर हे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. मनोज, सागरी महामार्गाच्या महत्त्वाच्या टप्प्याचं लोकार्पण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते झालेलं आहे. यामुळे मुंबईकरांचा प्रवास कसा सुखकर होणार आहे या संदर्भात माहिती.
नक्कीच बघितलं तर आपण कोस्टल रोडचा महत्त्वाचा टप्पा आज उद्घाटन होणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis आपण बघितलं तर आता ज्या ठिकाणी उद्घाटन होणार आहे त्या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि आपण बघू शकता त्यांच्याकडनं कोळी लोकांकडनं त्यांचं अभिनंदन देखील करण्यात आलेलं आहे आणि त्यांच्याकडे कोळी जे बांधवांची जो फेटा आहे तो त्यांना देखील कोळी बांधवांकडून देण्यात आलेला आहे. आणि आपण बघितलं तर उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आता थोड्याच वेळा काही वेळामध्ये आता रिबीन काढून या कोस्टल रोडमधून प्रवास देखील करणार आणि आपण बघितलं यामुळे मोठ्या प्रमाणात जो नागरिकांचा प्रवास आहे तो एकदम सुखकर होणार आहे. ते आता मरीन ड्राईव्ह ते बांद्रा हा आपण बघितलं तर जो प्रवास 1 तासाचा लागत होता, पण आता तो आपण प्रवास बघितला तर 15 मिनिटांमध्ये पूर्ण करणार आहेत आणि मोठा सुखकर प्रवास असणार आहे. त्यामुळे नागरिकांना याचा मोठा फायदा होणार आहे. आणि आपण बघितलं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis हे दाखल झालेले आहेत आणि त्यांच्याकडनं आपण बघितलं तर नारळ देखील फोडण्यात आलेला आहे.
जी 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 मनोज, आपण पाहू शकतोय की तिथे आता नारळ वाढवून, श्रीफळ वाढवून हे उद्घाटन केलं जात आहे, हा लोकार्पण केलं जात आहे. यावेळी दीपक केसरकर देखील तिथे उपस्थित असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून या संपूर्ण लोकार्पण सोहळ्याचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. आणि आता अगदी थोड्याच वेळात फीत कापून मुख्यमंत्री हे या संपूर्ण प्रोजेक्टचं, या संपूर्ण प्रकल्पाचं लोकार्पण करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत उपमुख्यमंत्री देखील उपस्थित आहेत, दीपक केसरकर हे देखील उपस्थित आहेत. आणि आता फीत कापून या संपूर्ण प्रकल्पाचं लोकार्पण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेलं आहे. या सागरी महामार्गाच्या महत्त्वाच्या टप्प्याचं लोकार्पण हे आता झालेलं आहे आणि आता या मार्गावरून मुख्यमंत्री तसेच उपमुख्यमंत्री प्रवास देखील करणार आहेत. नुकतंच फीत कापून तसेच श्रीफळ वाढवून या संपूर्ण महत्त्वाच्या टप्प्याचं लोकार्पण झालेलं आहे.
आणि थोड्याच वेळात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आपलं मनोगत देखील तिथे व्यक्त करणार आहेत. तत्पूर्वी या टप्प्याचं लोकार्पण आता झालेलं आहे. सागरी महामार्गाच्या या महत्त्वाच्या टप्प्याचं लोकार्पण आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते झालेलं आहे. हा संपूर्ण महामार्ग चा जो टप्पा आहे तो सुशोभित करण्यात आलेला आहे आणि फीत कापून आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या महत्त्वाच्या टप्प्याचं लोकार्पण केलेलं आहे. वांद्रे वरळी सेतूला जोडणारा हा पूल आहे. धर्मवीर स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज असं नामाभिमान या महत्त्वाच्या टप्प्याला या पुलाला करण्यात आलेला आहे. मरीन ड्राईव्ह ते वांद्रे प्रवास आता केवळ 20 मिनिटांमध्ये या पुलाच्या माध्यमातून होणार आहे. आता थोड्याच वेळात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे देखील संवाद साधणार आहेत.